मम्मी बोलवली त्याची.
हा.
<clears throat> त्याला सांग ना मग.
आज छोटी बच्ची.
छोटी बच्ची, छोटी बच्ची घेतला.
हा.
मेरी छोटी बच्ची आहे म्हण.
दे.
काय केला?
छोटी
काय येते?
छोटी बच्ची.
छोटी बच्ची घेतला तुझी.
हा.
बाई.
बच बट पेन.
हा, तू शाळेत जाणार आहे का?
हा.
काय काय घेणार आहे शाळेत?
छोया.
<coughs> गेलं का? त्याच्या मम्मीकडे गेला. जाऊ दे. तुझं ब छोटी बच्ची घेतला ना त्याने. त्याला म्हण नाही मत लेने का, नाही लेने का. जातो. नको ओरडू, गप त्याला. त्याची मम्मी मारते, त्याची मम्मी फट्टा मारते.
मम्मी, फोटो काढ.
ए, कुठं?
मम्मी.
हं.
छोटा सी बिकी बन.
गुलाबी साडी गाणं म्हण ना.
गुया.
हा हा हा.